काळात मी ब्यापैकी रोजच निकिता बरोबर बोलत होतो. मी त्या दिवशी घरी गेलो आणि निकिताला भेटायला म्हणून आत गेलो. समोर असलेली नवीन मुलगी म्हणजेच निकिता आहे हे मी लगेचच ओळखले. तिच्याकडे बघून मी वेडाच झालो. अतिशय नेटक्या फिगरमधली मुलगी होती ती. अंगाशी घट्ट बसलेली साडी आणि हलकासा मेकअप, ओठाला लावलेलं गुलाबी रंगाचे लिपस्टिक यामुळे ती खूपच देखणी दिसत होती. मी तिला बघून घायाळ झालो. राजेशची बायको आणि इतकी देखणी याचा माझ्यावर विश्वासच बसत नव्हता. आता तरी याने हिला नीट सांभाळावे असे मला मनात वाटले. मला बघून ती खुश झाली. आम्ही फोनवर बोलत होतोच. आज प्रत्यक्षात बघून आम्ही गप्पाच गप्पा मारायला चालू केल्या. घरी माझ्या इतके तिचे कोणाशी जमत नव्हते. त्यामुळे मी आल्यापासून ती खुश होती. समवयस्क होतो आम्ही ब्यापैकी. त्यामुळे आम्ही मित्रासारखेच राहत होतो. तिचे आणि राजेशच फार काही चांगले चालले नव्हते हे तिच्या बोलण्यातून मला समजले होते. कारण राजेश काय होता ते मला चांगलेच माहीत होते. भरीस भर म्हणून तो सकाळी लवकर गेला की रात्री खूपच उशिरा येत असे. त्यामुळे निकिता घरी वैतागून जात असे. मीच माझ्या परीने तिला जमेल तसे खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. त्या दिवशी दुपारी सगळे झोपले होते घरी. मी बाहेरून घरी आलो आणि सामसूम बघून मी वहिनीला हार मारत तिच्या रूममध्ये गेलो. दार उघडून बघतो तर काय, वाहिनी बेडवर झोपली होती. लाल रंगाची साडी तिने घातली होती. झोपेत असल्याने ती अस्ताव्यस्त पद्धतीने झोपली होती. तिचा पदर पूर्ण खाली येऊन पडला होता. ती एका अंगावर झोपली होती आणि तिची साडी खालून वर आली होती. त्यातून तिच्या गोया मांड्याचे दर्शन मला होत होते. तिचे ते रूप बघून मी जागच्या जागी थिजलो. मला स्वतःला सावरणे कठीण होऊन बसले. मी तसाच पुढे झालो. तिच्या मांडीवर हात ठेवून मी हळूच तिची साडी अजून थोडी वर केली आणि तिच्यापर्यंत नेली. तिच्या लाल रंगाच्या चे दर्शन होताच केल कमालीचा कडक झाला. तिच्याकडे बघून मी माझा बाहेर काढला आणि हलवू लागलो. पाच पाच करत माझा हलवत असतानाच बाहेरून माझ्या काकीचा आवाज आला आणि ती रूमकडे येऊ लागली. ते बघताच मी घाबरलो. काही सुचले नाही, त्यामुळे मी निकिताच्या कपाटात जाऊन लपलो. काकीने निकिताला हाक मारली. तिला कसले तरी कापड हवे होते. निकिताने तिच्या कपाटाचे दार उघडले तर समोर मी माझा बाहेर निघालेल्या अवस्थेत उभा होतो. मला बघून तिने डोळे मोठे केले. मी तिला हातवारे करत बोलू नको म्हणून खुणावले.
तिने पण काकीला काही सांगितले नाही. काकी जाताच तिने पुन्हा कपाटाचे दार उघडले आणि मला बाहेर ओढले. दिनकर, तू काय करतो आहेस इथे आणि तेही अशा अवस्थेत? तिने मला विचारले. माझा मोठा तर झाला होताच, पण तो मागे पुढे करत आपोआप डोलत होता. तिची नजर त्याच्याकडेच रोखलेली होती. माझी बोबडी वळली होती. मी तरीही धाडस करून म्हणालो, वहिनी, मी तुम्हाला झोपलेले बघतिले आणि माझ्या भावना मला आवरता आल्या नाही, त्यामुळे मी तुमच्याकडे बघून मारत होतो आणि अचानक काकी आली. मला माफ करा. राजेशला काही सांगू नका. यातील माझे बोलणे ऐकून ती माझ्याकडे बघून हसली आणि म्हणाली, तू तर तुझ्या भावाच्या उलट आहेस की रे, त्याचा काही केल्या उठत नाही आणि तुझा केवळ मला बघून एवढा मोठा झाला आहे. मी सांगत नाही राजेशला, पण माझी एक अट आहे. मला बघायचे आहे तुझा अजून किती मोठा होतो ते. मी होकार देताच ती पुढे आली आणि तिने सरळ माझ्या पकडले. निकिताच्या हाताचा स्पर्श होताच माझा अजूनच मोठा आणि कडक झाला. त्याच्या शिरा दिसू लागल्या. ती जमिनीवर बसली आणि तिने माझ्या लागलीच तिच्या तोंडात घेतला. खूपच मोठा होता तरीही ती जमेल तसे तिच्या तोंडात त्याला कोंबायचा प्रयत्न करत होती. तिच्या साडीचा पदर खाली पडला होता आणि मी वाकून तिच्या छातीला दाबत होतो. तिचे केस पडकून मी माझ्या अजून जेवढे शक्य आहे तितके आत कोंबायचा प्रयत्न करत होतो. लग्न झाल्यापासून निकिताला पहिल्यांदाच आनंद मिळत होता, त्यामुळे ती खूपच पेटली होती. मनसोक्त चोकून झाल्यावर तिला मी उचलले आणि बेडवर झोपवले. लगातार तीन घंटे तिला ठोक ठोक ठोकून काढले.